हे काय हो, पिढा ना पिढी आमचं आहे.
बर.
ही सेवा अशी करावं लागते. काय काळ झाली, काय लाईट नाही, काय नाही.
टाकलं वाटतं.
अव्वाल होळी बाय असं टाकावं लागते, ही सेवा करावं लागते बरं का. होळीबाईची अशी सेवा करावं लागते. हे काय आता आज्या पंजाब हेच चालू आहे काळोख्याचं रातचं.
आता आम्हाला जागा पैसे काढायला रात्री.
ही 12 महिन्याची होळी असती. या होळीच्या कारणाने कसं होतं, मेंढीच्या बगलला
अलगला पूर्ण गरजच आहे.
अलगला ही होळी लावूनच आम्हाला करावंच लागतं. वर्ष सण आहे.
जिथं मेंढी आहे तिथं आमचं गरज आहे म्हणायचं. बा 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 बा.
तर मित्रांनो, आज होळी आपण नव्हतो साजरी करणार, पण आता सकाळी तो कार्यक्रम झाला वर्षश्राद्धाचा. तर आता सगळेच बोलतायत की करू साजरी, त्याच्यामुळे आता थोडी तयारी करतो. बकरी वगैरे अजून आली नाहीत. मग बाय, आज नवीन कॅमेरामॅन आपल्याकडं.
काय? हाय ना.
हा.
हाय ना.
तर आता थोडं आपल्याकडं आता काय मेंढ्या वगैरे नाही दुसऱ्या. हे आपण गवत बाजूने लावणार आहे आणि जांभळीचा पाला, जांभळीचं एक लाकूड, आंब्याचं एक लाकूड लावणार आहे. गावऱ्या वगैरे गोळा केल्यात. बाय, गावऱ्या गोळा केल्यात ना?
केल्यात की गोळा केल्यात, एक पोतं भरून गोळा केले.
गावऱ्या पण गोळा केल्यात. आपली रानातली होळी आहे ना?
हा.
दिवसभर बकऱ्याकडे गेल्यात की काय अजून आली नाहीत. ते गवत अंधार पडायच्या आधी काढायला लागतं. बाय, ह्याच्यात दुसरं काय असतं होय?
नाही नाही, काय त्याच्यात इचू काटा अजिबात काय बिया वाटत नाही, काय नाही त्याच्यात.
नाही काय? काय ना,
नाही. हा मोरा बघून काढायचं. चालेल.
अजून थोडी लाकडं पण पाहिजेत आपल्याला.
आता लाकडं कसली?
लाकडं अशी उभी करायला वाळलेली लाकडं पाहिजेत.
तसले वाळली का ओली?
सरपणांची असतात ना, तसली लाकडं.
हा. झाडाचा निघाल का काढायचं म्हणल्यावर भेटतं की तिकडे जायचंय.
तिकडं वर भेटतील का? बाय, कुठं जायचं आता आपल्याला?
फांटा आणा ना.
कशाचा?
आंब्याचा एक आणि आंब्याचा एक आणि जांभळीचा एक.
आंब्याचा एक. आंब्याचा कुठे आता?
तो वर आहे त्या माळाव.
हा, तिकडे होय.
हा.
काकाच्या बिराडावर.
काकू, कशा कशा पाला लागतो?
जांभळीचा लागतो, आंब्याचा लागतो.
हो, काकूचं जेवण पण झालं.
जेवण बी झालंय काकू.
सकाळचं राहिलं होतं थोडं बाबा, सकाळचं राहिलं होतं, उले ऊन झालं, मेरोडा गडबड.
हा का? हा हा,
सकाळचं ते म्हणलं टाकून कसं घ्यायचं. आंब्याचा जांभळे, जांभळे तो आंबा आहे, घेऊन जाऊ.
जाऊ का?
लवकर आणा, आणून ठेवा सगळं गबाल बताई करा सासतंय मग काय करतो बाबा आता.
हा ना, दिवस पण मावळला आता.
हा, दिवस बी मावाळा.
कुठून जायचं बाई?
चल ना कुणा कोण तरी वर ना, चल ना, ह्या घरापासून खाली चल, वर चल मला.
काय कोकरी ओरडते ते.
घर येते कुकर वराटत.
बाय, अजून करवंद नाही लागली बाई.
करवंद नाही लागले राजू.
काय लागले?
काहीच नाही अजून, करवंद नाही का, कसला आंबा नाही का, काय नाही रे.
तोरण काय तरी लागले ना वाटते.
तोरण लागलं ते आता बघा, तो मोर तुझ्या तोंडा मोर. हो, तोरण दिसला का? ते काय लागलं ते झाडाला? तो खायचं का?
तोरण
हा, तो ते
कसलं असतं खायला?
बघा बरं कसलं का लागतंय खाऊन.
अरे का
बघ तुझ्या ह्याच्या.
तू खाल्ले?
मी नाही खाल्ले अजून. चांगलं लागतं खायला.
ते पण लागत. करवंद अजून कच्ची दिसते, बारीक आहेत अजून.
कच्ची
इकडे बघ. मित्रांनो, तोरण म्हणजे रानामध्ये सगळ्यात अगोदर रानात जे फळामध्ये असेल, जे छोटं फळ आहे करवंदासारखं, तर रानात सगळ्यात आधी याच्यापासून सुरुवात होते. होळीच्या टायमिंगला येते, शिमग्याच्या टायमिंगला याच्यापासून सुरुवात होते. आता करवंद लय छोटे छोटे आहेत. आता इथून पुढं तोरण आता पिकले, तोरण संपतील आणि करवंद येतील. करवंद आता लय बारीक आहेत. आता फक्त तुम्हाला रानात खायला भेटणार तोरण. इथं पण लागलेत.
पडल्या खाली.
पडते. काटं पण असते त्याला करवंदीसारखं.
अयो, टोचला मला इकडे.
शर्ट अडकलं माझं. हे बा
माझ्या
करवंद, आपले तोरण.
तो
आता आपण तोरण खात खात आंब्याचा पाला नाही फंटा नाही लावलोय. तर हा आहे आंबा.
आता आंबे
आंब्याला तोडल्यात त्याची मोठी लाकडं, त्याच्यामुळं तर सगळे बारके बारके बारकेच फांदे आहेत त्याला. आंबा नाही ते जांभळे.
जांभळ आहे. आता आंबा ना इकडे.
तो तिकडं आंबा आहे.
हा, तो तिकडे. तिकडे जाऊ आपण.
आंब्याचं झाड बघू शकता, आत्ता सुरुवात झाली, मोहर आलाय आंब्याला, आंब्याला मोहर आलाय आत्ताशी. विषय असा झालाय, ह्याच्यावर लागल वरती चढायला.
हा.
चढ वर.
हा, चढ.
तिथं असेल का?
हे नाही चढा आला ना तुला मग.
जरा अवघड वाटतंय ना.
हे तुला अवघड आहे रे.
तर आता आपण ह्या याच्यावर चढायला जरा अवघड वाटतंय. दुसऱ्या तिथं वरती एक आंब्या झाड, त्याच्यावर बघू. तसे आपलं चढणं सारखं नाही झाडावर, त्याच्यामुळं जास्त रिस्क नको घ्यायला, आहे का नाही बाई?
हम्म.
सणसूद नाही बे.
सणसून आहे आज, आज होळीचा सण आहे.
मग आपलं थोडा पाला काढलेला परवडेल.
तर मोठा जा एक आंब्याचं आणि एक जांभळाचं एक.
हत्यार कसलं आहे बाई?
चांगलं आहे.
वाघ आला तरी घाबरत नाही ना?
नाही घाबरत.
डुक्कर आलं?
डुकर आलं न कामच कामच.
थांबत. रानात डुक्कर म्हणत ना?
रानात आहे की डुकर आहे, शी आहे, हत्ती आहे, कोल आहेत.
एवढं
लय इथं आणि माकड आहेत, वानेर आहेत, लय इथं नाही म्हणजे तसलं. आणि ह्या रानात काट्या बिता गुढीपाडव्याला.
काढू काय ते?
बघ बरं, येते चढता कोण.
चढावं तर लागलच.
होळीला.
पर्याय नाही. बाय, लक्ष देव, वाघ येईल.
हाय की लक्ष माझं.
तू घाबरत नाही ना?
मी घाबरत, मला भीती वाटते.
हा.
मला बी वाटते अरे इकडं म्हणजे कधी आली नाही ना मी ते.
मग मला आवाज दे.
आ.
मला आवाज दे.
हा हा.
मी लगेच पळून जातो इकडे तिकडे.
मला मला कोण यायचं?
हा. मी लपून बसतो.
आणि मी
बघा तुमचा वाघ अजून तुमचं.
मला तर वाघ खाऊन टाकीन.
बाय, तोडू का?
हा.
काट आहेत काय ते?
मोर बघून ये.
आंब्याचा पाला भेटला आपल्याला, फंटा भेटलाय. कसं आहे, एक मानाचा मान असतो त्याचा त्या दिवशी, त्यासाठी पाहिजे असतं आपल्याला. आता ह्याचा आपण एक सरळ फांटा तोडू. चला, आता एवढं घेऊन जाऊ.
हा, चला.
अजून एक कशाचा?
हा.
अजून?
अजून जांभळी एक राहिली या. जांभळी एक राहिली ना.
बस आपल्या वाड्या बसायचं.
वाड हाय ते वाड्या बसून इथं नको ना याला तोडून.
इथून नको न्यायला. कसं आहे, परंपरा आहे, फॉलो केली पाहिजे आपण. होळी का साजरी केली जाते माहिती आहे का?
हा.
जे पण आपल्या आयुष्यात चालू असतं दुःख सुख, दुःख काय भोग चालू असतो,
हा. हा.
कोणाच्या आयुष्यात शांती नसते,
हा.
आहे का नाही?
हा, बरोबर आहे.
ह्या सगळ्या गोष्टी होळीच्या आगीत जळून जाव्यात, माणसाचं आयुष्य सुखी समृद्धी व्हावं, त्याच्यामुळं होळी साजरी केली जाते.
हा. हा.
होळी साजरी करून बोंबलायला लागतं.
संध्याकाळी ना.
हे पाला आणलाय ह्यांनी, इथं चालू केलाय पाला खायला. भूक लागली असेल ना, सकाळी दूध पेले ती. दिवस मावळला. आता जांभळीचा पाला तर इथंच आहे आपल्याला, जास्त लांब जायची गरज नाही. तर आता आपण खड्डा घेऊ. जागा लयच निभार आहे. अशा ठिकाणी एक थोडासा आपल्याला लाकूड रावता आलं पाहिजे, असा खड्डा घेऊ.
लाकूड उडे.
लाकूड आणलेत ना, आंब्याचं, जांभळीचं.
आबा आताच बकऱ्याकडे जाऊन आला का आबा?
हा, दिवसभर मी मेंढ्याकच होतो.
किती फिरला आज?
काय पाहिले दुखायला लागलं, काय सांगायचं हाय ते बरे.
हा ना.
हा, मग लय अशी सर्प दिसला आम्हाला बाबा.
पुढं?
तात्या डायरेक्ट समोरच पायाखाली डायरेक्ट डायरेक्ट फणी काढून बसला होता तरी दिसला नाही, कारण त्याचा रंग अख्खा पांढरा असतो ना, त्यामुळे दिसला नाही तेवढ्यात. ना ना आम्ही ना तात्याकडे चाललो आणि तुझ्या आली माझ्याच अंगावर चालला डायरेक्ट.
हा ना.
ते मोर जी दिसला का तात्याला, जे आम्ही पळालो ते काय सांगायचं. आणि ते काय होतं, ते नेमका त्या घरातनं बाहेर शिरला होता. जिथं एक बुकरीचं झाड होतं ना, त्या बुकडीच्या झाडाखाली एक त्याचं बळ होतं. त्या बुकरीला डायरेक्ट त्याने पोकारली होती आतून, त्यात तो गेला. आम्ही सगळं बघित होतो, मीडिया उभ्या केल्या होत्या. आणि मग ते वासराने डायरेक्ट तोडावला, ते वासरावर डायरेक्ट फणी काढली त्यांनी.
असली होता?
आशील होता त्या सण सुद्धा होता ना, माझ्या तात्यांनाच चालून दिला त्याला. सणासुदीचं नाही मारावं.
त्याचं पण रान आहे.
राणे तो रानातून नुकताच बाहेर निघला होता.
एवढा?
निघतो का बघ अजून. निबार आहे ना जागा, जागा निबार असल्यामुळं खड्डा काही निघा ना
शेती काय लावतात का लोक?
उकडतोय किती पण हा.
लय गरमी. मी मग आले आंघोळ केली.
एकटाच का?
एकटाच.
मी पण सकाळचं लवकर उठून टाकतो उड्या, लय भारी वाटतं पण हा.
तर आता खड्डा पुंजायचं काम चालू आहे होळीसाठी घेतलेला.
खालती नाही दिया कुंट.
सकाळ पोचते घ्या फंटाचा.
त्याच्यात काय?
नाना काय करतो?
5 रुपये.
सुट्टे पैसे टाका.
धर, बाय धर. काय ते हो तिथं करते बाय टाक.
नाना.
पाणी नेऊ का आता?
गोंगड बिंगड कशाला घेतलंय नाना?
आता काय बाबा, हे काढलं काय दिसतंय का?
मुग्या चावल्या.
चालू आता काय ते शेवटी जमीन आहे म्हणजे मग या काय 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 चालणारच आहे.
कशाला कापल?
कुठे बॅटरी?
अजून पोळ्या झाल्या नाहीत काय नाना?
चला पोळ्याचा निवद आणा.
जा बा निवड.
निवड आहे.
निवद आणा, होळी पण जायला या.
जल्दी
हा सवासणी लागते.
लवकर या.
पटा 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 या.
ए, या सवासणी.
रात्र झाली आधी एक तर.
आंबा आणि काय आहे?
जांभळ.
जांभळ आहे.
जांभळ. काय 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 ठिकाणी लाकडं उभी करतात.
दोनच लागते ते. आता काय काय झाडच नाही, झाडच नाही ना काय
तरी मोठी करायच्यात, लय मोठी करायची.
घे गवत.
इथं झाड इथं गावाला गावऱ्या काय.
त्याच्यामुळं काय काय
आबा
हा.
गवत गवरे कुठे आहेत?
गवरे लावले तुमचे पाठीमाग, माटी पाठीमाग आबा गवरे आहेत.
आबान गवरेचा.
त्या गवऱ्या लाव आणि नंतर गवत लाव.
थोडं थोडंच लावा आता.
नाही
होळी बारीक आहे, थोडं थोडं लावा.
नाही लावा गवऱ्या,
लावू द्या, आखेच लाव.
चालली पाहिजे ना थोडं.
सपा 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 जरा खराब मला खराब.
आण तू आण. नाना काय चाललंय?
का नाही हे गावऱ्या लावावं लागतं तुम्ही. दुसरं तर काय येत आहे, गावात गोळा केले त्याला व्हायचं तर गावऱ्याची मदत थोडीशी असते, म्हणजे ती होळी पण उभी राहते जरा.
आता या अशीच आमची रात्रीची होळी साजरी करावी लागते.
गावऱ्या लावल्या म्हणजे मदत आली ना त्याची, काय आली मदत आली, त्याच्यामुळं हातभार लावणं महत्वाचं आहे.
सगळ्यांनी हातभार लावावा लागतो थोडा थोडा. तर ते तर डायरेक्ट कोपरी होती.
ती पण वर्षाचीच आहे, दररोज आपलं चालत.
दादा काय करतो?
चाललंय जरा सपोर्ट द्यायचं गवऱ्या लावून.
<laughs>
हा त्यांना उभं करणं महत्वाचं आहे ना.
बघा सूर्य पण कसा उगावलाय. थोड्याच वेळात पेटवायची आता.
घे गवत.
गावात बिवात सगळं हजर या.
काय ते ये रे
कशी गावली चांगला त्यांना. दादा चांगलं कशाड गावले तुम्हाला? <laughs>
आता मला बिराडाव जावं लागेल तिथं.
का
मी ती आमच्या दिवशी टपून आहे ना,
चबवतोय चबवतोय थोडं थोडं टाक.
थोडं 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 टोका
जास्त करून खाली का बस झालं.
वारं इकडून येईल ना.
हा तर राहिले तर राहू दे,
काय नाही ना गवत सर लाव.
लावा, हिकून तिकून हिकून तिकून लावा.
थोडंसं आपल्या दिवसासाठी लावून घेता येईल.
काय
ती होळीला हे आंबा जांभळ बारीक आहे ना.
असू.
बघा, टपूनच येत नसते. ह्यांच्या मनात काय प्लॅन आहे नक्की?
हे का मेरा इकडेच लावावं लागते याला आलंग म्हणतात काय?
ह्यो आमचा शस्त्रे परंपरेचा तो.
उगवत आणि मावळत होळी करताना उगवत बाजूला करतात.
चला या आपण जायला.
हे अख्खा मच्छर आहेत जे भोवतणी फिरतात ते.
ए, ये. आलो आलो तुला.
ई बाया पुढच्या वर्षी लवकर ये बाया माझी सुखाची. दे तिला. दे.
लावला की
दे राजा. तिकडं कुठं? इथं इथं समोर तर वा, कोण आहे ग तू मगाला आणखी आता इकडे.
दूध आणलं बाई.
का नाही होत?
नाना आला ना इकडं.
दूध आणलं का बाई?
पलीकडून.
ते काढायची. भुकली ना. नाही होय बावडे.
माची आण चला, माची आण चला.
हो आता काय घास घास होळीनंतर बांधायचं.
ठेवले ते वाऱ्याने पडा बसले.
आज कशाला हे की आता बाजू.
घ्या ना माची ना.
हा मातीचा ना. आणि दुधून आता हे लागते ना.
थांब दादा, दादा थांब थांब, त्याला देतो.
वारा पण जाम सुटलाय.
वारा नाही सुटलंय.
लय वारा.
मग आता काय कर थोडं जरा गावतात काड्या पिठी नाही तो नियम होता. गवत भरपूर आहे ना.
तर एका काडीत बाबा कसं तरी पेटलं. भगवान होळी बाया.
सुख समाधान
एका काडीत पेटली होळी बाया.
राय रोग जाऊन दे गे माझे बाई.
चला बोंबला.
अशी होळी साजरी केली जाते आमच्या वाड्यावर. तेवढ्यात तेवढं.
होली पूर्णाची.